गुड मॉर्निंग आणि जय श्रीराम. तर तुम्ही स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन ब्लॉग जाम दिवसाशीन करता, ब्लॉग काढण्याचा प्रयत्न करता पण काही भेटत नव्हता. तर आज आमच्या घरात पिठोरे आहेत. तर गेल्या वर्षी मी गेलतो वाटतं, ब्लॉग टाकला असेल बघा ते जाऊन. गेल्या वर्षी मी गेलतो पिठोरे आणायला, या वर्षी गेलो नाही, या वर्षी उठलोच नाही मी गाईस. तर आता ब्लॉग स्टार्ट केले, जास्त मोठा नाही होणार. तर चला भेटू, काय होतं तुम्हाला दाखवतो नंतर. चला let's go. Mummy साहेब भाजी म्हणजे करताना गाणी बी येते. तर गाडी नुसतं आवाज देतं इथं चालल्या, चक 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 आवाज देते नुसतं. आजी व्हायला बोलू ना, चायनीज बी जायचं, आपले सामान पोचवायचा. नाना चहा बी दे. हे चहा हम पियाचा टाइम आहे तुझा. <laughs> चले रे पैसे बसते इकडे. चला काय भेटतो पुढं. दिली आपण चाललो चायनीजवर. गाडी जवळ जाम तवसा ॲक्सिडेंट झालता, एक पोरांनी नेलती तवसा जाम आवाज येतो काट फूट फूट. मग दिली आता. आता चला चायनीजवर भेटू जाऊन. नूडल्स घेतले करायला. जो शेट पूछता है उल्टी तरह से शेट से कुर्सी पे बैठता है तू, कुछ लाज वाटता है कि देखो? हाँ हंसते है क्या?
वीडियो मत कर.
वीडियो काय की मत करू? कुछ तो बोलना तू, दो शब्द बोलना कुछ.
मैं क्या बोलूं?
कस्टमर लोग को बुलाया ना कुछ तो, आपने कस्टमर लोग को बुला.
अरे अरे बाबा तू.
अरे, एक स्माइल देना, एक स्माइल दे. आइटम है क्या तेरे को?
हाँ?
आइटम दो दो थी. आई लो, तो क्या हुआ लफड़ा, क्या हुआ तुम लोग का? हाँ? अजून एक कुकला भाई. नूडल्स नूडल्स नूडल्स. तू बोल कुछ तो बोल तू अभी. तू गोरा दिख रहा है, कसम से बोल रहा है, झूठ नहीं बोल रहा है मैं, गोरा दिख रहा है तू.
अरे भाई तो तू क्यों हरकत क्यों कर रहा है यार?
हरकत कर रहे हैं.
सुबह सुबह क्या है तुम?
ब्लॉग बोलते इसको, क्या बोलते हैं? ब्लॉग.
लो ठीक है.
ब्लॉग नहीं रे, ब्लॉग ब्लॉग.
हाँ बोलो.
ब्लॉग क्या बोलते हैं? आपने वो किधर जाने का है आज?
किधर जाना है?
हाँ। बटन लगा ना भाई, क्या तू भी ऐसे खुला रखा है? तू तू शादी कभी करेगा?
क्या?
शादी?
शादी बस एक साल.
एक साल, एक साल में करेगा?
दूसरा साल में बच्चा.
<laughs> डायरेक्ट बच्चा क्या? ये अपना भाई क्या छोटू, तू तू बाल क्यों नहीं काटता रे? तेरे नाम काय के लिए बनाए तू, मेरे को बता जरा. हाँ, ए ए, अरे तेरे नाम काय के लिए बनाए तू? ये बाल क्यों नहीं काटता रे?
अरे बा, उससे पूछ के.
हाँ, तू बता ना.
मैं क्या बता?
तू बता यार.
2 hours later.
सबोरा शियान चले का बोलतेस तू? बोल बोल.
काय बोलू?
काय बोलू काय? काहीतरी बोल.
श्रीयांचा मामा आले.
हा, शियानचा मामा आले. तोंड माकडे कसा तुझा?
केक खाल्ले.
दात दी कर जरा. दात बीत काय सडले ना? केक खातोय हे. तर त्यांना बोल नंतर भेटू आता.
नंतर भेटू आहे काय?
हा. पिठोरी लावतो आम्ही मंदिराजवळ. सामान आणले सगळा, गाणं बिणं लावतान. हा.
आपण दोघं असं करू.
तू करते तर चला गाईस, भेटतं सगळा करून.
मला उचल ना दादा, मला उचल ना.
ए जे रे अजय दा. ए जे ना कारण चल ना. चालशील की नक्की? हा. ए ये तरुण, चल. हो, चालूच आहे ना.
आवरे जोरान जरा बोल.
आणि जोरान बोल.
अरे खाली बी दाखव ना. तुझ्या नाही दिसत. काहीच कर ना.
हो ना.
आता <clears throat> सकाळचे बघू शकता किती वाजलेत, 6:30 वाजलेत आणि इथं झोपता, जाम दमलो. आणि चला तर भेटू, ब्लॉग एंड करेल नंतर मी उठल्यावर. चला, पिठोरी माते की जय, हर हर महादेव. चला भेटू.